नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी बोलायला आलो आहे. खरं तर हा गणपतीचा काळ आहे. गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आणि देशभर उत्सव साजरा होत आहे. गौरी गणपती आहेत. सर्वांना गौरी गणपती आणि एकूणच उत्सवाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर गणराया म्हणजे बुद्धीची देवता असं म्हटलं जातं. या बुद्धीच्या देवतेच्या निमित्ताने बुद्धी न चालवणाऱ्या लोकांसाठी काही बोलावंसं वाटतंय. त्यातलाच एक तुषार भोसले नावाचा एक व्यक्ती आहे, जो भारतीय जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडीचा प्रदेश प्रमुख आहे. तो स्वतःला आचार्य लावून घेतो. खरं तर तो अनाचार्य आहे. आचार्य पदवी घेण्यासाठी जो काय कोर्स असतो, जे काही डिग्री घ्यावी लागते, ती त्यांनी घेतलेली नाही. बोगस डिग्री लावून तो वारकरी संप्रदायाची दिशाभूल करतोय. भगवी टोपी घालतो, जय श्रीराम म्हणतो, हिंदुत्ववादी बोलतो, मुस्लिम द्वेषाच्या रोज भाष्य करतो, धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारची अनेक वक्तव्ये तो वारंवार करत असतो. आज त्याने नाशिक येथे काल त्याने मोठी वल्गना केली होती की राज्यभर आंदोलनं केली जातील वगैरे वगैरे शरद पवारांच्या विरुद्ध. विषय काय, मागच्या आठ दिवसापूर्वी नवी मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचं वार्षिक अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये चित्रलेखाचे अनेक वर्ष संपादक राहिलेले लेखक आहेत, विचारवंत आहेत, अभ्यासक आहेत ज्ञानेश महाराव यांचं त्या ठिकाणी राज्यघटना आणि सद्यस्थिती या अनुषंगाने भाषण झालं. त्या भाषणामध्ये त्यांनी एकूणच मनुवादी वृत्तीच्या किंवा धर्मांध प्रवृत्तीच्या लोकांचा समाचार घेतला, देवधर्माच्या नावानं राजकारण करणाऱ्या लोकांचा समाचार घेतला. कारण वैदिक कर्मकांड इथल्या संतांनी नाकारलेला आहे. या वैदिक कर्मकांडालाच हे लोक जर धर्म म्हणत असतील तर त्या लोकांना त्या ठिकाणी प्रतिवाद करण्याचा इथे अधिकार आहे. कारण हा प्रतिवाद अनेक वर्ष, शेकडो वर्ष सुरू आहे. हा संघर्ष गौतम बुद्धांपासून अडीच हजार वर्षांपासून सुरू आहे. अकराव्या बाराव्या शतकात संतांनी सुरू केला. ते महानुभाव पंथाचे प्रमुख चक्रधर स्वामी असतील, वारकरी संप्रदायाचे संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सावता माळी, हे सगळे संत, संत चोखामेळा, संत कबीर, या सगळ्या संतांनी, गोरा कुंभार असेल, नंतरच्या काळात संत एकनाथ महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराज, या सगळ्या संतांनी एकूणच याचा वारंवार या वैदिक परंपरेचा, वैदिक कर्मकांडांचा, अंधश्रद्धेचा आणि पुरोहितशाहीचा प्रतिवाद केलेला आहे. आणि म्हणून आज इथे जर संविधान अस्तित्वात आहे, संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, भाषण स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि म्हणून संसदीय भाषेमध्ये जर कोणी एखाद्या इतिहासातील अनेक गोष्टींचा, मग ते रामायण असो महाभारत असेल, त्याची चिकित्सा करत असेल तर ते राज्यघटनेने दिलेलं स्वातंत्र्य आहे. इथं व्हेटोशाही नाही आहे, हुकुमशाही नाही आहे, इथं धर्मावर आधारित राष्ट्र नाही. त्यामुळे धर्माची चिकित्सा गेल्या अनेक वर्षात शेकडो लोकांनी केलेली आहे. खरं तर अरिस्टॉटल असेल, सॉक्रेटिस असेल, त्या काळात तर ख्रिश्चन धर्म अस्तित्वातही नव्हता. त्या काळात त्यांनी सुद्धा एक मानवी मूल्य काय असावीत वगैरे गोष्टींचा समतावादी विचार त्या काळात मांडलेला आहे, लोकशाहीचा विचार मांडलेला आहे. आणि मग तेव्हापासून असेल किंवा नंतरच्या काळातही अनेकांनी वारंवार वेगवेगळ्या गोष्टींची चिकित्सा केलेली आहे. या तुषार भोसलेला माहीत आहे का रामायण किती प्रकारचं आहे? त्याने ज्ञानेश महाराव यांनी श्रीरामांच्या बद्दल जी काही भाष्य केलं किंवा श्रीरामांच्या बद्दल मग ते सीतेचा नंतरचा त्याग असेल त्या संदर्भात काही त्यांचं मत प्रदर्शित केलं. रामाने सीतेचा दुसऱ्यांदा त्याग केल्यानंतर जे काही त्यांनी भाष्य केलं त्याच्यावर अनेक पूर्वी याच्या काळात लिहिलं गेलेलं आहे, अनेकांनी भाष्य केलेलं आहे. रामायण तीनशे प्रकारचं रामायण आहे. कुठलं रामायण वाचलंय या तुषार भोसलेने, हा माझा त्याला जाहीर सवाल आहे. भारतीय जनता पार्टीला असं वाटतं राम म्हणजे आमच्या मालकीचा आहे. प्रभू श्रीराम एकवचनी होता हे लक्षात ठेवा. प्रभू श्रीराम सर्वसामान्य लोकांचं भावनेचं श्रद्धेचं स्थान आहे, एकवचनी होता. या प्रभू श्रीरामाला तुम्ही राजकारणासाठी वापरताय गेले अनेक वर्ष, गेले तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्ष तुम्ही प्रभू श्रीरामाच्या नावाने राजकारण करत आहात. इथे आमचा वारकरी संप्रदायातला सामान्य वारकरी रामकृष्ण हरी म्हणतो. सकाळी नमस्कार करताना एकमेकाला लोक रामराम म्हणतात, पण तुम्ही लोकांनी राजकीय स्वार्थासाठी जय श्रीराम ही घोषणा सुरू केली. राम मंदिराच्या नावाने अनेक वर्ष राजकारण केलं आणि शेवटी सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार, सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार राम मंदिर अयोध्येत तयार झालं. त्याची घिसाडघाईने मंदिराचे काम सुरू केलं आणि ते अर्धवट स्थितीत आज आहे. ते मंदिरही गळतंय. त्याची उद्घाटन करण्याची घाई मात्र केली. चारीपीठाच्या शंकराचार्यांचा विरोध असताना तुम्ही त्याचं उद्घाटन करता, राजकारण करता आणि पुन्हा वर तुम्ही शरद पवारांच्यावर टीका करता. या तुषार भोसलेला या इतिहासाबद्दल काही माहिती आहे का? अरे ज्या हिंदू धर्माला बदनाम तर तुम्ही करताय. आज तुषार भोसले म्हणाला की शरद पवार म्हणजे हिंदू धर्माला कलंक आहे, हिंदू धर्माला बदनाम करतायत, हिंदू धर्माचे विचार आचार संपवतायत, असं बाष्कळ मूर्खपणाची बडबड करणारा हा तुषार भोसले, याला सांगावं लागेल, अरे आमच्या संतांना छळलं कोणी? संत ज्ञानेश्वर महाराजांना छळणारे कोण होते?
मुस्लिम होते का? ख्रिश्चन होते का? हा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे. भारतीय जनता पार्टीची पिलावळ जी आहे वारकरी संप्रदायात सोडलेली, अनेक कीर्तनकार सुद्धा आहेत धर्मांध विचाराने ग्रासलेले, जे विचारसागर नावाच्या ग्रंथाचा आधार घेऊन कीर्तनकार बनले, प्रवचनकार बनले. अनेक जण हिंदुत्ववादी भाषा करतात. सनातन धर्म माहिती आहे का तुम्हाला? महर्षी वेदव्यासांनी प्रतिपादित केलेला भागवत धर्म आणि जो संतांनी स्वीकारलेला आहे, आणि म्हणून आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म असं संत नामदेव महाराज म्हणाले. त्या भागवत धर्माची पताका, त्याचं तत्वज्ञान आपल्याला माहीत असायला पाहिजे. तुषार भोसलेला ते माहीत नाही. तुषार भोसलेला फक्त मनुस्मृतीने प्रतिपादित केलेला सनातन धर्म थोडाफार माहिती आहे. सनातन धर्माचा प्रचार प्रसार तो करतोय. त्या तुषार भोसलेला आणि त्याच्या पिलावळीला, भारतीय जनता पार्टीला, देवेंद्र फडणवीसांना मला विचारायचंय, तुमच्या भारतीय जनता पार्टीचा जो सनातन धर्म तुम्ही अनेक वर्ष सांगताय, या सनातन धर्मामध्ये तुम्ही चातुर्वर्ण व्यवस्था तिथे जाहीरपणे त्याचं तुम्ही हे करता, समर्थन करता. चातुर्वर्ण व्यवस्था मानणारे तुम्ही लोक संतांच्या विचारांना कसे मानणार? तुम्हाला संतांची अडचणच आहे. आणि म्हणून सगळ्या संतांना जे छळलं गेलं, ज्ञानोबा तुकोबांना छळलं गेलं, संत सावतामाळे असतील, चोखोबा असतील, सगळ्या संतांना, संत कबीर असतील, एकाही संतांना तुम्ही निर्विवाद सोडलं नाही. जी तुमची पूर्वीचे पूर्वज होते, जे मनुवादी विचाराचे होते, जे पुरोहितशाहीला धोका संतांकडून होते असं मानत होते, आणि म्हणून संतांचा छळ केला, अपमान केला. तुम्ही समाजसुधारकांना सुद्धा सोडलं नाही. महात्मा फुले, सावित्रीबाई फुल्यांना छळणारे कोण होते? मुस्लिम होते का? दलित होते का? महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड मारणारे, शिवीगाळ करणारे, अपमान करणारे मुस्लिम होते का? हा माझा तुषार भोसलेला सवाल आहे. त्यामुळे हिंदू धर्म बदनाम तर तुम्ही करताय. महात्मा गांधींचा खून करणारा मुस्लिम नव्हता, ख्रिश्चन नव्हता, हिंदू होता. नथुराम गोडसे हिंदुत्ववादी धर्मांध विचाराने ग्रासलेला होता, जो गोळवलकर, हेडगेवार यांच्या विचारांचा होता, सावरकरच्या विचाराचा होता. या धर्मांध लोकांनी खरं तर हिंदू धर्म बदनाम केलाय. अरे आमचे संत हिंदू होते, महात्मा फुले हिंदू होते, शिवशाहू फुले आंबेडकर हिंदू होते, महात्मा गांधी हिंदू होते, नरेंद्र दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी हिंदू होते, पण यांचा खून करणारे तुम्ही सगळे हिंदुत्ववादी धर्मांध विचाराचे होते. छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे तुम्ही धर्मांध मंडळी होता. तुम्ही त्या ठिकाणी छत्रपतींच्या शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. अनाजी पंत नावाची पिलावळ त्या काळात जी होती ती आजही त्या विचाराने जिवंत आहे. ज्यांनी संभाजीराजांना छळलं, विश्वासघात केला, त्या अनाजी पंताचे विचार आजही तुम्ही जोपासत आहात.
ते विचार तुम्ही जोपासता, नथुराम गोडसेचे विचार जोपासता, तुम्ही हिंदू धर्माला बदनाम करता. म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या हिंदू धर्मातून धर्मत्याग करावा लागला, बौद्ध धर्माची दीक्षा घ्यावी लागली. का घ्यावी लागली? तुषार भोसले, तू नागपूरला जात असशील आर एस एसच्या केंद्रावर, तिथे जरा कधीतरी दीक्षाभूमीवर जा. का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा घेतली हे जरा माहीत करून घे. हिंदू धर्माला अनेक वर्ष, तुला हे माहिती आहे का रे बाबा, जसं इतर धर्मांना संस्थापक आहेत, तत्वज्ञानाची पुस्तकं आहेत, तसं हिंदू धर्माचं संस्थापक कोण आहे? तुषार भोसले जरा तू सांगतो का कोण आहे हिंदू धर्माचं संस्थापक आणि कोणता धर्मग्रंथ अधिकृतपणे आहे की ज्या धर्माग्रंथामध्ये हिंदूंनी कसं वागावे, कसे वागू नये हे लिहिलेलं आहे, आचरण पद्धती सांगितलेली आहे, असा कुठला धर्मग्रंथ आहे तुषार भोसले? मनुस्मृतीला तू अभिवेद करून, मनुस्मृतीला त्या ठिकाणी सर्वोच्च मानून तुम्ही लोक, भारतीय जनता पार्टीची लोक, हिंदू धर्माच्या नावाखाली हिंदुत्ववाद जोपासता. हा हिंदुत्व शब्द एकोणीसशे सहा साली आलाय, त्याच्या आधी नव्हता. एकोणीसशे सहाच्या अगोदर कुणीही हिंदुत्ववादी शब्द वापरला नाही. पण हिंदुत्व आणि हिंदू धर्मात फरक आहे. आमचे संत समाज सुधारक, आमचे सगळे शिवशाहू फुले आंबेडकर, हे सगळे महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, हे सगळे हिंदू होते. तुम्ही हिंदुत्ववादी आहात, कारण हिंदू धर्मामध्ये द्वेष थारा नाही, सहिष्णुता मानणारा हिंदू धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये वसुधैव कुटुंबकम असं मानणारं तत्वज्ञान आम्हाला स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे. आमचे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर असं मानणाऱ्या, पसायदान मानणाऱ्या, दुरितांचे तिमिर जावं असं म्हणणाऱ्या संत ज्ञानेश्वरांचा धर्म, त्यांना तुम्ही वाळीत टाकलं, त्यांना छळलं, त्या भावंडांना प्रचंड त्रास तुम्ही दिला, त्यांच्या आईवडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यायला लावलं. तुषार भोसले, तू शरद पवारांना म्हणतो की हिंदू धर्माला तुम्ही अडसर आहात. अरे हिंदू धर्म इतका कुचकामी असता तर केव्हाच संपला असता. हिंदू धर्माचे विचार संपू शकत नाहीत, ते कसे असोत, पण धर्म सुधारणा, सुधारणावादी विचार वेळोवेळी मांडले गेलेले आहेत. लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य धर्म ग्रंथ लिहिला ना, भाष्य केलं ना, विनोबा भावेंनी लिहिलं, अनेकांनी लिहिलं, अनेक लोकांनी याचा प्रतिवाद केलेला आहे. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींचा विचार जरा वाच. तुषार भोसले, तू वारकरी संप्रदायात घुसखोरी करून आर एस एसचे विचार त्या ठिकाणी जोपासत आहे, धर्मांध विचार त्या ठिकाणी जोपासत आहे. द्वेषावर आधारलेला आमचा वारकरी संप्रदाय नाही. वारकरी संप्रदायाचं अधिष्ठान दैवत जे आहे ते आहे पंढरपूरचा पांडुरंग, जो निशस्त्र आहे. वारकरी संप्रदायामध्ये शस्त्रास्त्राला थारा नाही, वारकरी संप्रदायामध्ये बदल्याची भावना नाही, सोडाची भावना नाही. मानवतेवर आधारलेला, माणुसकीवर आधारलेला हा वारकरी संप्रदाय संतांनी जोपासला. त्यांचे खरेखुरे आचार विचार पुसून टाकण्याचं काम किंवा बदनाम करण्याचं काम तुम्ही लोक करत आहात. भारतीय जनता पार्टीने हे जे काय चालवलेलं आहे हे थांबवावं. वारकरी संप्रदायातले खरेखुरे वारकरी त्या ठिकाणी हे सहन करणार नाहीत. अरे तुकाराम महाराज म्हणले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. देवेंद्र फडणवीस, तुमचे सर्वे सर्व असलेले मोहन भागवत आर एस एसचे सरसंघचालक काय म्हणाले मध्यंतरी? ते असं म्हणाले की हिंदू धर्म जो काही आहे त्याच्यामध्ये आपल्याकडून माणसांना मान खाली घालायला लावणारे कृत्य घडलेले आहे, त्यामुळे आता आपल्याला पापक्षालन केल्याशिवाय पर्याय नाही. हे मध्यंतरी काही महिन्यापूर्वी तुमचे मोहन भागवत म्हणाले. तुषार भोसले, तुला कळतं का? पापक्षालन करावं लागेल असं खुद्द तुमचे सर्वे सर्वा मोहन भागवत बोलले. आता कालचीच गोष्ट आहे, काल स्वतः ताजं तवानं उदाहरण आहे ज्याच्यामध्ये तुमचे मोहन भागवत म्हणतात धर्म म्हणजे पूजा नाही, सत्य, करुणा, सुचिता आणि तपस्या यातून धर्माची मूल्ये पुढे आली आहेत. त्यामुळे हे खा ते खाऊ नका किंवा ते खाऊ नका, हे शिवू नका हे सांगणे म्हणजे धर्म नाही, हे मी नाही म्हणत, तुमचे मोहन भागवत म्हणतात. हे तुम्हाला मान्य नाही का? कधी कधी मोहन भागवत जे बोलतात भले ते ढोंगीपणाचं का असेना, वरवरचं का असेना, त्यांची अंतस्थ वागणूक वेगळी का असेना, पण हे जे विधान केलं हे चुकीचं आहे का? कुणी कुणी काय खावं काय खाऊ नये हे तुम्ही कोण ठरवणार आहे? तुम्ही धर्माचे मालक आहात का? तुम्ही धर्माचे ठेकेदार आहात का? प्रभू श्रीरामाला तुम्ही तुमचे कह्यात ठेवायचा प्रयत्न करताय का? तुमच्या खुराड्यात ठेवण्याचा प्रयत्न करताय का? श्रीराम ज्या काळात होते, रामायण ज्या काळात घडलं असेल नसेल मला माहीत नाही, पण ज्या काळात रामायण सांगितलं जातं त्या काळामध्ये, रामायणाच्या काळामध्ये कुठलाही धर्म अस्तित्वात होता का? रावण कोण होता? राम आणि रावण एकच धर्माचे होते ना? महाभारतामध्ये कौरव पांडव एकाच धर्माचे होते ना? तुम्ही कोणाला बोलताय? कोणाचा द्वेष करताय? शरद पवार सुधारणावादी विचारांचे आहेत, शरद पवार पुरोगामी विचाराचे आहेत, शरद पवार वारकरी संप्रदायाच्या विचाराने त्या ठिकाणी त्यांचं राजकारणामध्ये विचार जोपासत आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने ते चाललेले आहेत. प्रागतिक विचार जो आपल्या राज्यघटनेने सांगितला, वैज्ञानिक दृष्टिकोन. तुम्ही कर्मकांड करता, तुम्ही वैदिक कर्मकांड करता, अंधश्रद्धेत लोकांना खिजवून ठेवता आणि ढोंगीपणा करता. आमच्या संतांनी सांगितलं, ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात म्हणाले, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. हे हरिपाठातलं तुला तुषार भोसले माहिती आहे का? आणि मग तुला जर हे हरिपाठ माहिती नसेल, संत तुकाराम महाराज माहिती नसतील, अरे तुकारामांच्या गाथा कुणी बुडवल्या तुषार भोसले? मुस्लिमांनी बुडवल्या का? अरे ज्या शरद पवारांना तुम्ही धर्माला बदनाम करताय असं तू म्हणतो, त्या शरद पवारांनी तीर्थक्षेत्र विकास आराखडा या राज्यामध्ये योजना लागू केली. आळंदी देहूपासून पंढरपूरपर्यंत पालखी मार्ग सुरुवातीला शरद पवारांनी सुरू केला. अनेक योजना सुरू केल्या ज्याच्यामध्ये संतांच्या विचारांचं साहित्य सुद्धा जोपासायला मदत केली.
शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जोपासण्यासाठी त्यांची पुस्तकं सर्व भाषेमध्ये महाराष्ट्र शासनामार्फत प्रकाशित केली. संतांचे विचार टिकवण्यासाठी त्यांनी कायम मदत केलेली आहे. पण तुम्हाला हिंदू धर्म नकोय, हिंदुत्ववादी पाहिजे. तुम्हाला हिंदू धर्माबद्दल काहीही घेणं देणं नाही. सर्वसामान्य लोक आहेत ते हिंदू धर्माचे आहेत. हिंदू धर्म एक जगण्याची पद्धती आहे. या संदर्भात अनेक न्यायनिवाडे आहेत. आणि म्हणून संतांनी जे सांगितलेलं आहे तो रामकृष्ण हरी हा मंत्र आहे आमचा. तुम्ही जय श्रीराम म्हणता, तुम्हाला रामकृष्ण हरी मंत्र मान्य नाहीये. आमचे संत सुधारणावादी होते आणि म्हणून तुम्ही जे काय करताय ते मनुस्मृतीसाठी करताय, आम्ही संविधानासाठी जगतोय. तुकाराम महाराज म्हणाले, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळा आहे अधिकार, बाळे नारी नर आदी करुणी वेश्याई. हे मान्य आहे का तुला तुषार भोसले? तुला कळतो का वारकरी संप्रदाय? अरे संत एकनाथ महाराज म्हणाले, पाषाणाची करुणी मूर्ती स्थापना करीती द्विजेमुखे, तथा तया मन ताती देव विश्वरूपी देवाधिदेव. हे तुला एकनाथ महाराजांचं माहिती आहे का? तुकाराम महाराज म्हणाले, तीर्थी दोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. सज्जनाच्या अंगी देव पाहिलेला आहे. राम कुठं आहे? राम ज्ञानेश्वर महाराज म्हणले, कोणाचे घर कोणाचा देह, आत्मा राम त्याचा तोची जाणे. आत्म्याला राम म्हटलेला आहे. हरिपाठात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. सर्वाघटी राम आहे, प्रत्येकाच्या देहात राम आहे, आत्म्याला राम म्हटलेला आहे. गांधीजी त्या रामाचं नाव घेत होते. ईश्वर अल्लाह तेरा नाम जे म्हणायचे, तो राम जो होता गांधींचा, तो आत्म्याला राम म्हणत होते. तुम्ही जो राम म्हणताय, तो तुम्ही राम जो म्हणताय ना, तो तुमच्या स्वार्थाचा राजकीय राम तुम्ही आणलेला आहे. तुम्हाला रामाच्या तत्वज्ञानाचं काही देणं घेणं नाहीये. तुम्ही जय श्रीराम म्हणून राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न करता, पण तो तुम्हाला मिळला नाही, मिळणार नाही. त्या अयोध्येमध्ये सुद्धा तुमचा उमेदवार पडला. महाराष्ट्रातली नव्हे, देशातली अठरा आठ महत्वाची तीर्थक्षेत्र आहेत, तिथे नाशिकपासून अयोध्येपर्यंत सगळीकडे तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी तुमचा हिंदुत्ववाद्यांचा पराभव झाला आणि इंडिया आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पडले, जे हिंदुत्ववादी होते, हिंदू नव्हते. हिंदू आणि हिंदुत्वामध्ये खूप फरक आहे. तुम्ही हिंदुत्ववादी आहात म्हणजे हिंसक आहात. हिंदुत्ववादी हा हिंसक असतो, हिंदुत्ववादी हा द्वेष पसरवणारा असतो, द्वेषावर आधारित राजकारण करणारे हिंदुत्ववादी असतात. आम्ही सर्व धर्म समभाव जोपासतो. अरे इथल्या मुस्लिमांनी सुद्धा या देशाच्या स्वातंत्र्यासाठी योगदान दिलेलं आहे. संत कबीर, संत वाच, संत शेख मोहम्मद श्रीगोंद्याचे तुला माहिती आहेत का? जरा वाच, त्यांचे अनुभव घे, माहिती घे. आणि म्हणून या ठिकाणी जे तुमचं चाललंय, हिंदू धर्म आणि हिंदुत्व यातला फरक आहे. तुम्हाला फक्त वैदिक कर्मकांडसाठी तुमची पुरोहितशाही जिवंत ठेवायची आहे. आर एस एसचे विचार तुम्हाला जिवंत टिकवण्यासाठी तुम्हाला राम लागतोय, म्हणून जय श्रीराम तुम्ही म्हणता. शरद पवारांनी किंवा ज्ञानेश महारावांनी कुठेही श्रीरामाचा अवमान केलेला नाही. ज्यांना कोणाला आक्षेप आहे त्या ज्ञानेश्वर महारावांचं भाषण संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनातलं नवी मुंबईत झालेलं परत एकदा यूट्यूबवर काढून नीटपणे ऐकावं आणि त्याचा प्रतिवाद करावा. विचारांचा प्रतिवाद विचारांनी करावा, त्यांचे मुद्दे सप्रमाण खोडून दाखवावेत.
पण त्यांच्याबद्दल काहीतरी अपप्रचार करायचा. काल परवा सुद्धा तसंच केलं तुम्ही. राहुल गांधी आरक्षणाबद्दल अमेरिकेत काय बोलले? ते म्हणाले ज्या दिवशी या देशात समता येईल, आरक्षणाची गरज भासणार नाही, त्यावेळेस आरक्षण बंद करायचा विचार करता येईल असं म्हणाले असताना तुम्ही त्याचा विपर्यास केला. वाक्य मोडून तोडून व्हायरल करायची, त्याच्यावर काहीतरी प्रतिवाद करण्याची भूमिका घ्यायची, ही भारतीय जनता पार्टीची निव्वळ जुनी सोय सवय आहे. खोटं बोल पण रेटून बोल, अफवा पसरायच्या, बुद्धिभेद करायचा हा भारतीय जनता पार्टीनं आर एस एसचा जुना धंदा आहे. शरद पवार हा पुरोगामी विचारांचा मोठा चेहरा महाराष्ट्रातला आहे आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवारांची तुम्हाला मोठी अडचण झालेली आहे, म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्या तुषार भोसलेला त्या ठिकाणी सोडलेलं आहे. त्यांनी जे आज नाशिकमध्ये जे काही आंदोलन केलं, पंचवीस तीस जण होते, त्याच्यात वारकरी संप्रदायाचं कुणीही नव्हतं, सगळे आर एस एसचे होते आणि धर्मांध विचाराचे होते. ते कुणीही वारकरी संप्रदाय आचार विचार जोपासणारे नव्हते. एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल, ही भूमिका जर आपल्याला मान्य झाली असेल तर कृपया हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा, प्रत्येक वारकऱ्यापर्यंत, प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी तुम्ही माझी मदत करा. Satyagrahi हे यूट्यूब चॅनल आपण जर अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबावं, आवडल्यास लाईक करावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करावा, फॉरवर्ड करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.